शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. धानाला प्रति हेक्टर वीस हजार रुपये बोनस जाहीर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. रब्बी पीक विमा योजनेत शेतकऱ्यांचा विक्रमी सहभाग. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. चंद्रपुरातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी. संततधार पाऊस, अतिवृष्टीचा फटका बसल्याने खरीपातील पिकाचे नुकसान झाले. त्यानंतर मान्सूनोत्तर पावसामुळे देखील हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जिल्हा बँकेकडून रब्बीसाठी अवघे अडीच कोटींचे कर्ज वाटप. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून यंदा रब्बी हंगामासाठी सोळा पॉईंट बत्तीस कोटी कर्ज वाटपाचे लक्ष्यांक निश्चित करण्यात आले असून यापैकी आतापर्यंत एकशे सत्तर सभासदांना दोन पॉईंट ऐंशी कोटी म्हणजेच अवघे सतरा टक्के कर्ज वाटप करण्यात आले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधीची प्रतीक्षा कायम. खानदेशात दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस मध्ये खरीपात अतिवृष्टीमुळे मोठी पीक हानी झाली आहे, पण नुकसान भरपाई किंवा मदत निधी प्राप्त झालेला नाही. काही भागात हा निधी प्राप्त झाला आहे, पण तो अतिशय तोकडा असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अग्रिम पोटी दोन हजार दोनशे सहा कोटींची आतापर्यंतची उच्चांक भरपाई. कृषी मंत्री मुंढे.